गेल्या शेंगा गोळा करायला. सुट्टी झाली बरं का आमची. मी म्हणलं होतं सोने शेंगा गोळा करायला नाही घुसायचं आपल्याला, तरी पण सोनीची नाही खोट जाणार. मला म्हणली रामताई आज हौसाने हाय आपण शेंगा खाऊन जाऊया. मामी शेंगा खायला बोलवतोय तर या. हॅलो मंडळी, नमस्कार. स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलवर अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. मी वर्षाराणी चौधरी, तुमची एक नवीन मैत्रीण आणि एक नवीन शेतकरी. तर मी काय कामाला जायला लागली, सगळ्या गावाला खबर झाली, अरे राणी कामाला चालली, राणी कामाला चालली, राणी कामाला चालली. अरे यार, मी गेली म्हणून काय नवल झालं? कामाला गेली तर गेली तर गेली. जे आपल्या शेतात काम करते ते लोकांच्या शेतात जाऊन केलं 4-5 दिवस आणि गमती गमतीने केलं बरं का, मजे मजेने. शेताच्या जवळच होतं, माझ्या शेतापासून थोड्याच अंतरावर होतं म्हणून मी गेली. जिथं मला नाही काही कमीपणा वाटला तिथं लोकांना का कमीपणा वाटायला लागलं काही समजत नाही. तर असो, आज तर चक्क शेजारच्या शेतातल्या शेजारचा एक शेताच्या शेजारी एक वस्ती आणि तिथले एक नाना घरी आले आणि म्हटले तुमच्यासारख्यांनी कामाला जायचं म्हटल्यावर कसं व्हायचं? अरे देवा देवा देवा, आमच्यासारख्यांनी म्हणजे काय, मी काय आमदारी नाही का, माझ्या घरचे कोण मंत्री आहेत, मी कामाला नाही जायचं. तर असो, अशा कितीतरी महिला आहेत, शेतकरी महिला वर्ग, ज्या आपली शेती सांभाळून फावल्या वेळेमध्ये दुसऱ्याच्या शेतात मजुरी करतात, कोणी सावडी वावडीने जातात. मी गेली म्हणून काही नवल नाही बरं का झालं. तर मला पण मजा आली 4-5 दिवस काम करायला आणि अजून 1-2 दिवस काम चालणार आहे ते. तर मला नाही काही अवघड वाटलं की मी कामाला जाते म्हणून. आणि ज्या रोज जातात, रोज लोकांच्या बांधाला कामाला जातात, त्यांना शतशः नमन. अक्षरशः घरचं एवढं पसारा आवरायचा आणि लोकांच्या मजुरीला जायचं खरंच शक्य नसतं बरं का ते. तर त्या महिलांना माझं कोटी कोटी नमन आहे, शतशः नमन नाही, कोटी कोटी नमन की त्या एवढं सगळं हँडल करतात. बिस्किट बघून बघतो का आला.
अगं ती माझ्या तिकडे आलता माग माग. मी बोलली त्याला कशाला आला, मला इतका वेळ भुकत होता तर कशाला आला तू माझ्याबरोबर? जा. हट.
देणारच नाही मी तुला, देणारच नाही.
तुम्हाला एक मजा सांगू का? मी गेली लोकांच्या रानात कामाला, पण एवढं एन्जॉय केलं मी, एवढी मला मजा वाटली. आणि याच्या आधी पण मी काय आज नवीनच नव्हती गेली कामाला की मला माहीत नाही लोकांच्या शेतात कामाला जायचं. मी सावडीनी वगैरे पण जाते दुसऱ्याच्या शेतांमध्ये कामाला, पण असं मजुरीने म्हणून मी गेलेली बरीच वर्ष झाली. लॉकडाऊन आठवते ना, लॉकडाऊनपासून खरंच माझं आयुष्य बदललं. लॉकडाऊनमध्ये मी आली होती, काहीतरी 6 महिने का 10 महिने अशी काहीतरी मी गावाला फसली होती. तर त्यावेळेला मुंबईला रिटर्न जाता येत नव्हतं आणि एवढी सगळेच त्यावेळी आम्ही गावाला होतो. माझी 3 मुलं, आम्ही दोघं, त्यावेळी माझ्या सासूबाई होत्या, सासरे होते आणि एवढ्या सगळ्यांनी घरात बसून खायचं, कुठूनच इन्कम नव्हती चालू. त्यावेळेला मी आणि चौधरी साहेब जिकडे लागेल तिकडे आम्ही कामाला जात होतो. तेव्हा तर एवढी शेताच्या कामाची सवय पण नव्हती. पण मी ज्यांच्याकडे शेतात कामाला जात होते ना, त्यांनी पण मला सांभाळून घेतलं बरं का. म्हणजे पात मागं पुढं राहिली काय असं खूपच सांभाळून घेतलं त्यांनी. तर त्यांचे उपकार मी कधीच विसरणार नाही. त्यांनी मला सांभाळून घेतलं आणि काहीतरी मला रोजगार चालू झाला होता त्या टायमाला की आम्ही करून खाऊ शकत होतो असा. तर असो. आणि लॉकडाऊनपासून खरंच एकदम आयुष्यच बदलून गेलं माझं. ते दिवस मी कधीच विसरणार नाही. पण आता खूप छान आहे माझं आणि खूप मस्त आहे. आणि मी असं मजे मजेत कामाला गेली तर मला काही अवघड वाटत नाही. आणि मला अजूनही कधी वाटलं ना की मी जाणार, अशी मजुरीने म्हणा कशाने म्हणा मी जाणार कामाला. तर असो आज हां, आणि अजून एक सांगायचं राहिलं की शेतामध्ये असं बायका, सगळ्या बायका असतील आणि त्यांच्यासोबत जेवायचं म्हटल्यावर तर एवढी मजा येते जेवणामध्ये. चार घरच्या चार बायांच्या भाज्या, रोज रोज आपल्याच हातचं बनवायचं, आपल्याच हातचं खायचं, आपल्याच हातचं बनवायचं, आपल्याच हातचं खायचं. जरा माणूस बोर होऊन जातं रोज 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 त्याच त्या जेवणाला. आणि त्यातमध्ये मी नॉनव्हेज काही खात नाही, त्यामुळे मला माझ्याच हाताची एकटीच्या चव घ्यायची नेहमी नेहमी तीच ती चव. कधी कधी जेवणाचं म्हणजे स्वतःच्या हातचं जेवण स्वतः जेवायला पण आहे ना नको नको होऊन जात होतं. तर मला खूप मजा आली बरं का. दुपारचं एवढं जेवायची पोटभर की संध्याकाळची भूकच नाही राहायची. तर तसंच काही आज झालं होतं. चौधरी साहेब आणि माझी मुलगी ते लेट जेवले होते आणि सकाळच्या भाकरी शिल्लक होत्या. अण्णा कुठेतरी बाहेर गेले होते जेवायला, कुणाच्या वास्तुशांतीला की कशाला. मग संध्याकाळचं जेवण काय बनवायचं आम्हाला, हे बघा आम्हाला संध्याकाळचं ज्वारीच्या भाकरीच लागतात खायला. ज्वारीच्या भाकरीशिवाय आमची पोटं भरत नाहीत. पण आज दुपारच्या भाकरी 2 शिल्लक होत्या. म्हणजे आमच्या अण्णांना तर कसलं चालत नाही. एक वेळ मी तरी कंटाळा आल्यावर मी आणि चौधरी साहेब तर घेऊ समजून की चला आज भाकरी नाही तर डाळ भात करूया, आज आळस आलाय, कंटाळा आलाय. पण आमच्या अण्णांना नाही, आमच्या अण्णांना भाकरच लागते संध्याकाळची चुरून खायला. भाकर खाल्ल्याशिवाय त्यांचं पोट भरत नाही. भात तर नकोच म्हणून सांगतात. भात जर केला तर सरळ जेवायचं नाही म्हणून सांगतात. तर होत्या सकाळच्या 2 भाकरी, मग मी डाळ भात करायचा प्लॅन केला.
आणि नुसत्या डाळ भातावर जेवण जाणार नाही, आम्हाला जरा तिखट मसालेदार भाज्या खायची सवय आहे. म्हणून मग मी इकडे चण्याची डाळ भिजत घातली होती. चण्याची डाळ भिजत घातली, तुरीची डाळ शिजायला ठेवली आणि तांदूळ नीट करून भात पण करून घेतला. तर कुकरला डाळ घातली होती आणि टोपामध्ये भात शिजायला घातला होता पातेल्यामध्ये, कारण आम्हाला कुकरच्या डब्यामध्ये भात लावला तर पुरत नाही. आहार मोठा असतो गावच्या लोकांचा, म्हणून आम्हाला ते पुरत नाही. तर असो इकडे डाळ शिजवून ठेवलेली आहे आणि भात शिजवून ठेवलेला आहे आणि इकडे माझी डाळ वडे बनवायची तयारी चालू आहे. आणि चण्याची डाळ भिजत घालून त्याच्यामध्ये फक्त आणि फक्त हिरवी मिरची वाटून त्याचं बॅटर तयार करून घेतलं. जास्त पातळ नाही, थोडंसं घट्ट, जेणेकरून हातावर आपल्याला वडे बनवता येतील असं. आणि छान असे मस्त कुरकुरीत वडे बनवून घेतलेले आहेत. डाळ भाताबरोबर हे वडे खायचे म्हटलं ना खूप छान लागतात, वेगळीच मजा येते. डाळ भाताबरोबर मिरची किंवा मिरचीची भजी किंवा आपली प्लेन भजी पण छान लागतात, पण त्याच्यापेक्षा हे डाळ वडे बनवले ना आपण तर अजूनच टेस्ट येते बरं का. तर तेच माझं बनवायचं चालू आहे इकडे. आणि जरी अण्णांना वाटलं की आता माझं नाही पोट भरणार आहे, मला नको बाबा भात बोलले, तर सकाळच्या भाकरी आहेतच, वरणामध्ये चुरून खातील आणि हे डाळवडे तोंडी लावतील. ह्या प्लॅननुसार मी जेवण बनवायला घेतलं. तर असो आज एक मला शेतामध्ये ताई बोलली की मुलगी जेवण बनवून ठेवत असेल, तर मुलगी नाही जेवण बनवत माझी, मीच तिला सांगून ठेवलेले की जेवण नको बनवत जाऊ तू. काय तिथं पण मुलींनी सासरवासनीसारखं हाताने बनवून खायचं. माझी मुलं हाताने जेवण बनवून घेतात बरं का, आणि इथं पण येऊन त्यांनी करायचं आणि खायचं. तर त्यामुळं मी माझ्या दोघी मुली येत असते आल्या ना तर मी त्यांना कधीच गॅस पुढं जाऊन देत नाही. जे होईल तेवढं मी माझ्या हातानेच बनवून जेवण घालत असते त्यांना. तर इकडे माझी डाळ फोडणी टाकून पण झालेली, डाळवडे पण तयार आहेत आणि अण्णा बसले जेवायला, आता आम्ही पण बसू जेवायला.
अरे थंड लागतं.
तर मंडळी अण्णा गेलेले जेवून आणि आता आमचं पंगत बसली भोजनाची. आणि खाऊन दाखवते वडा. कुरकुरीत आवाज दाखवला तुम्हाला, मस्त होता टेस्टी, डाळ भाताबरोबर खाण्यासाठी खास.
मला
शेरू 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 लागला.
ते घ्या की भाताचा टोप पप्पा.
आला बघा घरात, दूध पित होता मांजरीचं.
त्याला भाकर बसून.
एवढंच खाणार आहे तू?
अगं दीदी, मला पण भात लय वाढला, ह्यातला कमी कर ना भात. तर मंडळी, कामावरून सुटल्यानंतरचा असा होता माझा आजचा दिवस. आणि मॅडमनी बिछाना तर ऑलरेडी टाकून ठेवलेला होता. तर जेवण वगैरे झालं. कोणाचा फोन होता?
हॅलो, बोल.
आणि आता झोपते फायनली. व्हिडिओ अपलोड करून टाकते.
हम्म.
काल व्हिडिओ अपलोड करायचा होता, काल व्हिडिओ टाकला यूट्यूबला आणि आज टाकलाच नाही, कारण एडिट केला नव्हता तो.
हम्म.
आता एडिट करून घेतला, तर आता अपलोड करते आणि नंतर झोपते. तर आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय. जय महाराष्ट्र.